नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज कायदेशीर माहितीचे नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. आज सुद्धा असाच एक कायदेशीर माहितीचा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दोन प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहेत. एक तर बऱ्याचशा लोकांनी मला प्रश्न विचारला होता की ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जर सरकारी जमिनीवर जर कोणी अतिक्रमण केलेलं असेल तर हे काढण्याचा अधिकार ग्रामपंचायतला असतो का? आणि दुसरा प्रश्न होता की जे गावाच्या हद्दीमध्ये, ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जी गायरान जमीन असते शासनाची, या शासनाच्या गायरान जमिनीवरती जर अतिक्रमण केलं तर ग्रामपंचायतला ते अतिक्रमण काढण्याचा अधिकार असतो का किंवा सरपंचाला ते अतिक्रमण काढण्याचा अधिकार असतो का? या दोन प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कायदेशीर तरतुदीसह आपण याची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच कायदेशीर माहितीच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडतो की ग्रामपंचायतीला सरकारी गायरान जमिनीवरच अतिक्रमण काढण्याचा अधिकार आहे का किंवा गावामध्ये जे अतिक्रमण लोक करतात ते काढण्याचा अधिकार आहे का? तर याचं एका एकाचं उत्तर आपण सविस्तर बघू. सगळ्यात पहिलं बघा, प्रत्येक गावामध्ये शासनाची काही जमीन असते, तिला गायरान जमीन म्हटलं जातं. आणि ही जमीन कशासाठी असती? त्या गावामध्ये काही नवीन काही जर प्रोजेक्ट आणायचा असेल शासनाचा तर अशासाठी शासनाने किंवा ही जी जमीन असती त्या गावातील लोकांचे गुरेढोरे चरण्यासाठी राखीव ठेवलेली असती, तिला गायरान जमीन म्हणतात. गायरान जमीन म्हणजे गुरेढोरे चारण्यासाठी राखीव केलेली जमीन. परंतु आता काय झालेलं आहे, अशा जमिनीवरती सर्रास प्रत्येक गावामध्ये सगळ्या जमिनीवरती अतिक्रमण झालेलं आहे. आणि ही जमिनीवर अतिक्रमण करून लोक काय करतात, याची शेतीचा उपयोग करतात, शेतीसाठी उपयोग करून त्याच्यामध्ये पिकं काढतात. परंतु ह्या अशा जमिनीवरती जे अतिक्रमण केलेलं आहे हे अतिक्रमण कायदेशीररित्या काढण्याचा अधिकार कोणाला आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न त्याच्यामध्ये सगळ्याला पडतो. तर बघा, ग्रामपंचायतला हे जे गायरान जमिनीवरचं अतिक्रमण काढण्याचा अधिकार आहे का, तर त्याचं उत्तर आहे हो. ग्रामपंचायतला गायरान जमिनीवरचं अतिक्रमण काढण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि तो कशा आधारे दिलेला आहे, तुम्ही याच्यासाठी बघायचं जर झालं तर कायदेशीर तरतूद जर बघायची असेल तर तुम्हाला बघावं लागेल महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम किंवा मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 1959चा. त्याच्यामध्ये काय तरतुदी दिलेले आहे ते आपण तरतुदी याच्या सविस्तर याच्या माध्यमातून बघू. बघा, गायरान जमिनीवरचं अतिक्रमण सरपंच किंवा ग्रामपंचायत कशा पद्धतीने काढू शकतात.
तुम्ही जर ग्रामपंचायत अधिनियम 1959 जर बघितला किंवा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959 बघितला तर याच्यामध्ये तुम्हाला कलम 52 आणि कलम 53 याच्यामध्ये स्पष्ट तरतुदी दिलेल्या आहे. या संदर्भामध्ये त्या तरतुदी काय काय आहे तुम्हाला मी त्याच्यामध्ये काय काय दिलेले आहे महत्वाच्या गोष्टी याच्यामध्ये सांगतो. बघा, एक तर बघा, ग्रामपंचायत हद्दीतील गायरान शासकीय सार्वजनिक जागा व रस्ते यावरील अतिक्रमणाची नोंद अतिक्रमण रजिस्टरमध्ये करण्यात यावी. ही ग्रामपंचायतसाठी सगळ्या माहिती दिलेली आहे. सगळ्यात अगोदर जे काय अतिक्रमण झालेलं आहे याची सगळी नोंद ग्रामपंचायत रजिस्टरकडे करण्यात आली पाहिजे. त्याच्यानंतर बघा, ग्रामपंचायत हद्दीत अतिक्रमण करून बांधकाम होणारच नाही याची दक्षता ग्रामपंचायतीने घेणे आवश्यक आहे. मुळात अतिक्रमण झाल्याच्या नंतर काय करायचं याच्यापेक्षा अतिक्रमण झालंच नाही पाहिजे याची दक्षता ग्रामपंचायतने घ्यायची. ग्रामपंचायतमध्ये गावठाणमध्ये जी जागा असते ग्रामपंचायतच्या गावाच्या हद्दीमध्ये, मग तुम्ही गायरान जमीन हा वेगळा विषय झाला सातबारावरचा, परंतु गावाच्या हद्दीमध्ये जे काही गावठाण असतं त्याच्यावरती अतिक्रमण झालंच नाही पाहिजे याची दक्षता ग्रामपंचायती घेणं गरजेचं आहे व्हायच्या अगोदरच. त्याच्यानंतर बघा, जुन्या अतिक्रमण धारकास कारणे दाखवा नोटीस देऊन संक्षिप्त सुनावणी घेऊन त्वरित अतिक्रमण काढण्याची ग्रामपंचायतीने कारवाई करायची. जर असं अतिक्रमण जर कोणी केलेलं असेल ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये तर त्याला नोटीस दिली गेली पाहिजे आणि तात्काळ त्याची एक संक्षिप्त सुनावणी घ्यायची आणि तात्काळ असं बेकायदेशीर अतिक्रमण काढून टाकायचे, असं स्पष्ट तरतूद या कायद्यामध्ये आणि कलम मध्ये दिलेली आहे. बघा, त्याच्यानंतर बघा, एक महाराष्ट्र शासनाचा महसूल वन विभागाचा शासन निर्णय 12 जुलै 2011चा. यानुसार अतिक्रमणे खूप कालावधीपासून आहेत किंवा त्यांच्या बांधकामावर प्रचंड खर्च झालेला आहे अशा कारणास्तव अतिक्रमणास संरक्षण देण्यात येऊ नये. सदरील अतिक्रमण काढून टाकण्यासाठी ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. आता बऱ्याचशा वेळेस काय होतं माहिती का, ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ग्रामपंचायतच्या सरकारी जागेवर एखादा माणूस अतिक्रमण करतो आणि त्या अतिक्रमण करून तिथं मोठी बिल्डिंग बांधतो. मग ग्रामपंचायतला प्रश्न पडतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये यांनी लाखोमध्ये करोडोमध्ये खर्च केलेला आहे बिल्डिंग बांधण्यासाठी, आता याच्यावर अतिक्रमण कसं काढावं हा प्रश्न ग्रामपंचायतला सरपंचाला आणि ग्रामपंचायतला पडतो. बहुतांश वेळेस सरपंच हा गावामधील अतिक्रमण याच्यासाठी काढत नाही की त्याला पुढे चालून त्याचं राजकीय वर्चस्व ठेवायचं असतं आणि जर त्यांनी जर अशी कायदेशीर अतिक्रमण काढायची मोहीम जर हातात घेतली तर भविष्यामध्ये त्याला ज्या लोकांचं अतिक्रमण काढले ते लोक त्याला मतदान करणार नाही आणि मतदान फुटू नये किंवा मतदान कमी होऊ नये या दृष्टिकोनातून बरेचसे सरपंच हे असलं बेकायदेशीर अतिक्रमणाला पाठीशी घालतात आणि असं अतिक्रमण काढत नाहीत. तुरळक 1 ते 2% सरपंच असतात जे की डेअरिंगबाज असतात आणि अशा परिस्थितीत निर्णय घेऊन गावातील अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतात. असे फार तुरळक तुम्हाला बघायला मिळेल ग्रामीण भागामध्ये की सरपंचाने गावामध्ये सगळं अतिक्रमण काढलं असं सहसा तुम्हाला बघायला मिळत नाही. भलेही ते सगळं गावठाण जमिनीवर सगळ्या लोकांनी अतिक्रमण केलं असलं तरीही सरपंच ते काढण्याची रिस्क घेत नाही, कारण की त्याचं राजकीय वर्चस्व धोक्यात येऊ नये म्हणून. त्याच्यासाठीच 12 जुलैचा एक शासन निर्णय आहे.
शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे, कितीही खर्च झालेला असला एखाद्या माणसाचा आणि ते जर बेकायदेशीर असेल तर ते तात्काळ काढण्याची जबाबदारी ही सरपंचाची आणि ग्रामपंचायतची आहे. त्याच्यानंतर बघा, गायरान ग्रामपंचायत हद्दीतील शासकीय सार्वजनिक मोकळ्या जागा, गायरान जमिनी यांची नकाशासह सूची तयार करून ती ग्रामपंचायत कार्यालयात ठळकपणे लावण्यात यावी. शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा त्याच नकाशासोबत ठळक देण्यात यावा. म्हणजे याची एक नकाशा तयार करायचा आणि त्याचे ग्रामपंचायत कार्यालयात त्याची एक ठळक बोर्डवर लावायचे आणि ज्याने ज्याने अतिक्रमण केलेलं आहे यांना तेव्हा सांगायचं की तुम्ही सरकारी जमिनीवर ते अतिक्रमण केलेलं आहे ते तात्काळ काढून टाकावा, तेव्हाच त्यांना इशारा देण्यात यावा, अशी सुद्धा तरतूद कायद्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा, अतिक्रमण धारकास नोटीस दिल्यानंतर त्याने दिलेल्या मुदतीत अतिक्रमण न काढल्यास ग्रामपंचायतने गरज भासल्यास महसूल विभाग व पोलीस विभागाच्या मदतीने अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करावी. अतिक्रमण काढून टाकण्यासाठी होणारा खर्च अतिक्रमण करणाऱ्याकडून वसूल करण्यात यावा. सगळं स्पष्ट सांगितलेलं आहे की त्यांना नोटीस द्यायची, नोटीस देऊन ते ऐकत नसेल जर आणि ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ग्रामपंचायतकडे जर मनुष्यबळ नसेल ते अतिक्रमण काढण्यासाठी, तर अशा परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतच्या वर महसूल विभाग आहे म्हणजे तहसील, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासह तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनचा सुद्धा याच्यामध्ये मदत घेऊन असं अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं अशी सुद्धा तरतूद त्याच्यामध्ये दिलेली. आणि हे अतिक्रमणासाठी जे काही मनुष्यबळ लागलेलं आहे, जे काही शासनाला खर्च आलेला आहे, तो सगळा खर्च वसूल कोणाकडून काढायचा आहे, कोणाकडून करायचा आहे, ज्यांनी सरकारच्या जमिनीवर किंवा गावठाण जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे हा सगळा खर्च त्याच्याकडून वसूल करायचा आहे, अशी स्पष्ट तरतूद त्याच्यामध्ये दिलेली. आता एवढ्या गोष्टी झाल्या अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये. याच्यामध्ये काही अंशी बरेचसे लोक असे होते की ज्यांना गावामध्ये राहण्यासाठी जागाच नव्हती किंवा त्यांचं शेतच नव्हतं, त्यांना शेत नाहीये आणि त्यांना गावामध्ये राहण्यासाठी जागाच उपलब्ध नाहीये, त्याच्या नावावर गावठाणमध्ये एक इंचही जागा नाही, अशा लोकांसाठी एक शासन निर्णय 2018ला शासनाने घेतला होता की 16 फेब्रुवारी 2018ला. या शासन निर्णयामध्ये काय सूट दिलेली बघा, हे एक महत्वाचा तरतूद याच्यामध्ये की ह्या लोकांना त्याच्यात थोडीफार सूट मिळालेली आहे अशा लोकांसाठी की निवासी प्रायोजनार्थ अतिक्रमण करून बांधलेली घरी नियमित करणे. की बाबा एखाद्या माणसाला गोरगरीब माणूस आहे किंवा मागासवर्गीय माणूस आहे, अशा माणसानं जर ग्रामपंचायतच्या जागेवर अतिक्रमण करून जर घर बांधलेलं असेल आणि त्याच्या नावावर इतर कुठलीही जमीन जागा जर त्याच्यात नसेल तर अशा व्यक्तींचं घरकुल किंवा त्यांनी बांधलेलं घर हे नियमित करण्यासाठी शासनाने नियम अटी दिलेले आहे. त्या काय काय दिलेले बघा. 16 फेब्रुवारी 2018 अन्वये दिनांक 1/1/2011 पर्यंतची निवासी प्रायोजनार्थ अतिक्रमण करून राहणाऱ्या सर्वांची अतिक्रमणे नियमाकुल करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भामध्ये आता हायकोर्टमध्ये याचिका चालू आहे आणि ती पेंडिंग आहे, त्याच्यामध्ये जे निकाल येईल तो येईल. परंतु ह्या आदेशामध्ये काय दिलेले शासन निर्णयामध्ये हे सांगतो तुम्हाला.
मंजुरी देण्यात आली आहे. ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये याबाबत सविस्तर ठराव घेऊन पंचायत समितीकडे प्रस्ताव सादर करावा. उपजिल्हाधिकारी महसूल यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समिती स्तरावर खाली समिती स्थापन करण्यात आलेली. ह्या शासन निर्णयामध्ये एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. अतिक्रमण करून ज्यांनी घरं बांधलेले, ज्यांना जागा नाही, अशासाठी त्याचे नियमाकुल करण्यात यावे, म्हणजे कायदेशीररित्या त्यांना मान्यता द्यावा, अशा पद्धतीचा हा शासन निर्णय. याच्यामध्ये बघा, समितीमध्ये अध्यक्ष SDM अध्यक्ष असणारे, तहसीलदार सदस्य असणारे आणि BDO म्हणजे गट विकास अधिकारी हा त्याचा सचिव असणार आहे. अतिक्रमण नियमाकुल करण्याचे शुल्क हे रेडी रेकनर दरानुसार सदर जागेची किंमत निश्चित करून ठरविण्यात येईल. प्राप्त शुल्काच्या रकमेपैकी 10% रक्कम ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामीण गृह निर्माण फंड मध्ये जमा करण्यात यावी. उर्वरित 90% रक्कम शासनाकडे जमा करण्यात यावी, अशा पद्धतीची तरतूद करण्यात आली. म्हणजे त्याने आता अतिक्रमण केलेलं आहे आणि त्याला नियमाकुल करायचं आहे, अशा परिस्थितीमध्ये त्याची एक दर ठरवण्यात येईल शासनाच्या रेडी रेकनरनुसार, किंवा किती जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे याचं किती मूल्य होतं, शासन एक रक्कम ठरविल, त्याच्यापैकी 10% रक्कम ही ग्रामपंचायतीला फंड म्हणून दिला जाईल आणि बाकीची उर्वरित जी काही रक्कम तो व्यक्ती देणार आहे, कोण ज्याने अतिक्रमण केलेलं आहे तो, जर अतिक्रमण जर त्यांनी जर नियमानुसार रक्कम जर भरली नाही तर त्याचं अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायत काढू शकते. परंतु जर नियमाकुल जर त्यांनी केलं आणि ही रक्कम जर भरल्यास त्याचं घरकुल किंवा घर पाडण्यात येणार नाही. मग ही रक्कम कशी, 90% रक्कम शासनाला जाणार, 10% रक्कम ग्रामपंचायतकडे जाणार, अशा पद्धतीच्या तरतुदी कायद्यात दिलेले. त्याच्यामुळे या दोन प्रश्नाचे उत्तर असे आहे की ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही सार्वजनिक जागेवर गायरान जमिनीवर जर अतिक्रमण केलेलं असेल तर ते अतिक्रमण काढण्याचा अधिकार ग्रामपंचायतला संपूर्ण अधिकार दिलेला आहे आणि कायदेशीररित्या अधिकार दिलेला आहे. तो ग्रामपंचायत अधिनियम 1959च्या कलम 52 आणि 53 मध्ये याच्या संदर्भामध्ये स्पष्ट तरतूद दिलेली. परंतु याच्या व्यतिरिक्त जर अशी काही जमीन असेल की जी जमीन शासनाच्या निगराणीखाली आहे, महाराष्ट्र शासनाच्या किंवा सरकारच्या निगराणीखाली आहे, आणि जर अशा जमिनीवर जर कोणी अतिक्रमण केलं असेल, जर अशा जमिनीवर अतिक्रमण काढायचं असेल तर ग्रामपंचायतला मात्र जिल्हाधिकारी यांची परवानगी एक फॉर्मॅलिटी म्हणून, औपचारिकता म्हणून असं अतिक्रमण काढायच्या अगोदर एक जिल्हाधिकारी यांच्याकडून परवानगी घेणे आवश्यक आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्हाधिकारी त्यांना ती परवानगी देईल अशी सुद्धा त्याच्यामध्ये तरतूद दिलेली आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये कोणी जरी अतिक्रमण केलेलं असेल तर ते अतिक्रमण ग्रामपंचायत कुठल्याही परिस्थितीमध्ये काढू शकते. सरपंचाला तो पूर्ण अधिकार दिलेला आहे. गावामध्ये तुमच्याकडे तुम्ही जर अतिक्रमण केलं असेल गायरान जमिनीवर आणि तुम्ही म्हणत असाल सरपंच आमचं काही वाकडं करू शकत नाही, तर हा तुमचा सगळ्यात मोठा भ्रम आहे. अशा परिस्थितीमध्ये सरपंचाला होल आणि सोल पॉवर दिलेली आहे. सरपंच हा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचं कुठलंही अतिक्रमण ऑन the spot काढू शकतो. फक्त त्याला एक फॉर्मॅलिटी म्हणून नोटीस देणं गरजेचं आहे. नोटीस दिल्यानंतर सुनावणी त्यांच्या स्तरावरच घ्यावं लागते. सुनावणी घेतल्याच्या नंतर निष्कर्षापर्यंत आल्याच्या नंतर तुमचं अतिक्रमण काढलं जाऊ शकतं. आणि सरपंचालाच अधिकार दिलेले, महसूल डिपार्टमेंट आणि पोलीस खाते यांची मदत ते घेऊ शकतात. म्हणजे त्यांच्या स्तरावर ते पत्र देऊ शकतात की आम्हाला अतिक्रमण काढायचंय, आम्हाला पोलीस संरक्षणाची आवश्यकता आहे, आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावं, या या ठिकाणचं गायरान जमिनीवरचं अतिक्रमण आम्हाला काढायचं. अशा परिस्थितीमध्ये गायरान जमिनीचं अतिक्रमण सरपंच आणि हे काढू शकतात. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. बऱ्याचशा लोकांनी असे प्रश्न विचारले होते, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. परत एकदा जाता जाता सांगतो, तुम्ही अजूनही जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओच्या खाली जर काही प्रश्न असतील कायदेशीर तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न 100% करील. धन्यवाद.